मस्त सकाळी सकाळी बाप्पांची पूजा झाली आहे आणि खरंच खूप छान वाटतंय ना बाप्पांना मंदिरामध्ये बसवून. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता रोजच्याच सारखी पूजाच्या टिफिनचीही सकाळी सकाळी तयारी चालू आहे आणि आज मी तिच्या टिफिनला आहे ना बीटरूट पराठा बनवून देते. तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात रेसिपी शेअर करते. एक अख्खं बीट आहे ना मी किसून घेतलं, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ टाकलं, म्हणजे पराठा आहे ना खुसखुशीत होतो बेसन पिठामुळे. त्यानंतर चवीनुसार बारीक मीठ, एक चमचा पांढरे तीळ, आलं लसणाची पेस्ट टाकली थोडीशी आणि लाल तिखट चवीनुसार टाकायचं, पाव चमचा किंचित हळद टाकायची आणि थोडीशी धनापूड, गरम मसाला थोडासा टाकायचा आणि बारीक कापलेली कोथिंबीर. तर हे सर्व काही आता चांगलं मिक्स करून घेते. पूजाला आहे ना बीट खूप आवडतं म्हणून मग मी मार्केटमधून तिला आहे ना बीट घेऊन आली होती. आमच्या घरामध्ये फक्त तीच बीट खाते, मला, राहुलला, मिस्टरांना मला नाही आवडत. तर बीटचा थोडासा उग्र वास असतो ना त्यामुळे. तसं तर आपण रोज जेवणासोबत बीट सॅलड म्हणून खाऊ शकतो. बीट खाल्ल्यामुळे रक्ताची कमतरता भरून निघते, रक्तवाढीस बीट खूप छान आहे. आता इथे मी पीठ आहे ना तयार करून घेतलेलं आहे पराठ्याचं. जास्त घट्ट किंवा जास्त सैल अजिबात भिजवायचं नाही. आपण जशी चपातीची कणिक भिजवतो ना तशीच भिजवायची. यामध्ये ना एखादा चमचाभर दही पण टाका, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकलं, पण त्यामुळे पराठा अजून पण टेस्टी होतो आणि खुसखुशीत होतो. आणि छान आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळ लाटायचा नाही. तर अशा प्रकारे ना मी लाटून घेतला आणि जरा मी छोटे छोटेच करते पराठे, कारण ते पूजाच्या टिफिनला द्यायचे ना त्यामुळे. आणि पराठ्याला शक्यतो आहे ना साजूक तूपच लावा जर मुलं खाणार असेल तर, कारण मुलांना साजूक तुपामध्ये दिलेला पराठा छान होतो, पौष्टिक पण होतो. अशा प्रकारे दोन्ही साईडला आहे ना शेकून घ्यायचा. तव्यावरती शेकवला तरी पण चालेल, मी पॅनवरतीच आता भाजते हे पराठे. आणि पूजाच्या टिफिनला मी अशीच आता 2 किंवा 3 पराठे करून घेणार आहे. आणि एक पराठा तिला मस्त गरम गरम खायला पण दिला, तर तिला खूप म्हणजे खूप आवडला होता. आणि सध्या आता पूजा आहे ना भाजी पोळी नकोच म्हणते टिफिनला, कारण ते खूप जास्त जड होऊन जातं. त्यामुळे मग ती म्हणते की हलकं फुलकंच असं काहीतरी बनवत जा सकाळी सकाळी. आणि एका छोट्या टिफिनमध्ये ती ना रोज फ्रूट पण घेऊन जात असते कट करून. आणि दुसऱ्या टिफिन बॉक्समध्ये मी तिला आता ड्रायफ्रूट लाडू देते, रोज खायला देते. आणि आता या टिफिनमध्ये मी 2 पराठे तिला भरून दिलेले आहे. एका साईडला मी करते पण आहे गरम गरम आणि एका साईडला तिचा आता टिफिन पण पॅक झालेला आहे. आणि पूजाची पण तयारी झालेली होती, तर ती हॉस्पिटलला मग निघून गेली. त्यानंतर बरीच कामं आवरली मी. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते दुपारचा, कारण दुपारी आमच्याकडे काही साहित्य आलं.
दुपार झाली आहे आणि मटेरियल आलेलं आहे, कशाचंही तुम्हाला सांगतेच पुढे.
वरती ना टेरेसवरती सेट करायचं आहे ना. पावसाचं वातावरण सध्या चालू आहे आणि गरजच आहे वरती सेट करायची. तर त्याच्यामुळे हे सर्व काही साहित्य घेऊन आले मिस्टर आणि माझे लहान सासरे आहे, तर त्यांनी आणलं आणि ते लहान सासरेच काम करणार. आता बघू, आता सुरुवात करता की उद्या सकाळी, तर ते तुम्हाला मी दाखवेलच. आज आहे ना बाप्पांचं मंदिर पण येणार आहे, तर त्यांनाही आम्ही सकाळी कॉल केला. कालच येणार होतं पण ते आलं नाही. मग त्यांना पुन्हा कॉल केला तर ते बोलले की आज आणतो. अजून तर काही आलेलं नाही. एवढी सर्व काही पॅकिंग केलेली आहे लाडूची. आणि ड्रायफ्रूटचे लाडू आहे ना ते जरा असे पॅक केले मी, 1 किलो छोटे छोटे आहे ना अशा प्रकारचे.
तर इथं तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट लाडू एकदम छान इतके टेस्टी झाले ना आणि खायला तर एक नंबर लागलेच. पण बऱ्याच ताईंच्या ऑर्डर आलेल्या आहे, जास्तीत जास्त ड्रायफ्रूट लाडूच्या ऑर्डर आलेल्या आहे. आणि मी रील पण टाकलेली आहे ना तर शॉर्टवरती, तर खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर केले ड्रायफ्रूट लाडू, त्याच्यामुळे ना जास्त बनवले आज. त्याचबरोबर आता हे दुसरं काय आलेलं आहे तुम्हाला सांगतेच मी पुढे. आज सगळ्याच कामाची धावपळ काही गडबड झालेली आहे आणि एकाच दिवशी सर्व काही कामं निघाली आहे. तर आज आपलं बाप्पांचं मंदिर फायनली आलेलं आहे. तर 8-10 दिवस झाले हे मंदिर मी बनवायला टाकलं होतं. तर हे बघा अशा पद्धतीमध्ये हे गणपती बाप्पांसाठी मी मंदिर बनवलं. तर याची रुंदी 3.5 फूट आणि लांबी म्हणतो ना आपण तर ती 2 फुटाची घेतलेली आहे. तर अशा प्रकारे याचा खालचा बेस बनवला आणि सर्व काही संपूर्ण मंदिर तर मी तुम्हाला दाखवते, पण त्याआधी ना चहा वगैरे ठेवला आहे, कारण संध्याकाळचीच वेळ झालेली होती, 5-5:30 वाजले होते. आणि जे काही भाऊ आलेले होते ना मंदिर घेऊन, तर त्यांच्यासाठी चहा बनवला. मिस्टरांचे ते फ्रेंड आहे, ओळखीचेच आहे आमच्या. तर अशा प्रकारे त्यांनी लायटिंग वगैरे चालू केली आहे आणि तुम्ही बघू शकता.
आज आपलं गणपती बाप्पांचं मंदिर आलंय आणि खूप सुंदर बनवलंय भाऊंनी. तर पूजाचे पप्पांचे फ्रेंड आहे ते, ओळख आहे त्यांची लहानपणापासूनची. कसे आहेत ती?
एकच दोन्ही एकच.
एकाच शाळेत होते. तर त्यांना मंदिर बनवायला सांगितलं होतं आणि खरंच खूप मस्त बनवलंय, एकदम सुंदर. आणि हे त्यांनी त्यांच्या मनानेच केलंय, मी सांगितलं नव्हतं, पण त्यांना माहीत होतं की आमची श्रद्धा बाप्पांवरती जास्त आहे ना, त्यामुळे त्यांनी गणपती बाप्पांचंच मागं आहे ना हे डिझाईन काढलंय आणि खूप सुंदर डिझाईन आहे.
गुरुकृपा फर्निचर
तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाप्पांचं मंदिर गुरुकृपा फर्निचर सिन्नरमध्येच आहे, MIDCला आहे ना त्यांचं शॉप आहे खूप मोठं.
MIDC.
सर्व फर्निचरचं काम ते करत असतात आणि असं बनवून पण देतात. तर मी त्यांना बनवायला सांगितलं आणि खरंच खूप छान बनवलं आहे, खूप सुंदर, मला खूप आवडलं. खाली पण ड्रावर वगैरे सर्व काही पूजेचं साहित्य ठेवू शकतो आपण, अशी सोय केलेली त्यांनी मंदिराला. आणि माझं खूप खूप दिवसांचं माझं स्वप्न होतं की बाप्पांसाठी मला मंदिर बनवायचंच होतं. फायनली माझं बाप्पांचं मंदिर घरात आज आलंय. कालच येणार होतं पण आज आलंय.
आता बाप्पांना आहे ना सकाळी मंदिरामध्ये ठेवणार आहे, कारण आता संध्याकाळ पण झाली आणि सकाळी बाप्पांना मस्त आंघोळ घालेल, त्यानंतर बाप्पांची पूजा करून घेईल. मस्त सर्व काही फुलांनी धूप अगरबत्ती सर्व दिवा वगैरे लावून बाप्पांची मस्त स्थापना करेल. हे सर्व काही तुम्हाला मी उद्या सकाळी दाखवेल, आता नाही दाखवणार. आता हे मंदिर पण आहे ना स्वच्छ एका कापडाने पुसून घ्यायचे मला व्यवस्थित चांगलं, त्यानंतरच सकाळी मग मी तिथे बाप्पांना ठेवून देईल. हे बघा मिस्टर लगेच लागले कामाला, मंदिर स्वच्छ पुसून घेत आहे कापडाने. <laughs> चला माझं थोडंसं काम कमी झालंय. ते खालचे ड्रावर दाखव.
तर हे बघा पायरीच्या पुढे त्यांनी काही स्पेस ठेवलेला आहे असा, म्हणजे आपण ज्यावेळेस नैवेद्याचं ताट ठेवतो बाप्पांना किंवा रांगोळी काढायला काही फ्रूट असतात, त्या सर्व वस्तू यावरती ठेवल्या जातील आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मागे पण लोटता येईल, पुढे घेता येईल, अशा प्रकारे त्यांनी केलं आहे. आणि खाली आहे ना एक मोठा स्टोरेज केलेला आहे त्यांनी. तर मी त्यांना असा एकच सांगितलं होता सिंगलच मोठा बनवायला, कारण बऱ्याच वस्तू आपल्या लहान मोठ्या असतात, तर देवांचे वस्त्र असो, पूजेचं साहित्य सर्व काही आपल्याला इथे ठेवता येईल आणि जागच्या जागी घेता पण येईल, म्हणून मग मी एकच स्टोरेज असा इथे काढायला सांगितला त्यांना. तर अशा प्रकारे हे त्यांनी माझं बाप्पांचं मंदिर बनवलं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. सकाळी सकाळी बाप्पांना तर आंघोळ घातली आज मी, तर छान बाप्पांना आता एका कापडाने ना स्वच्छ करते, पुसून घेते. त्यानंतर मग नवीन मंदिरामध्ये बाप्पांना ठेवायचं आहे आज. आणि जी मी मंदिराची ॲक्रेलिकची जी डिझाईन तुम्हाला दाखवली ना गणपती बाप्पांची, तर तिथे मी ना आधी ओम सांगितलेला होता त्यांना, मोठा ओम. तर नॉर्मली बऱ्याच देवघरांना ओमचीच डिझाईन असते, पण त्यांच्याकडून आहे ना गणपती बाप्पा तयार केले गेले. तर आपण म्हणतो ना जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर मग नंतर मीच विचार केला की जाऊ द्या, हे पण छान दिसतंय बाप्पांचं डिझाईन बाप्पांच्या मागे आलेलं आहे. आता इथे मी मंदिराच्या वरच्या पायरीवरती ना लाल रंगाचं वस्त्र अंथरलं आहे. तर वरचा बेस मी मोठाच ठेवलेला होता, कारण गणपती बाप्पा बसतील त्यावरती म्हणून. आणि लाल रंगाचा कपडा आहे ना मी आधीच बाप्पांसाठीच आणलेला होता, तर तोच अंथरला इथे. कपडा जरा मोठा होता, मी घडी घातली आणि यावरती स्वस्तिक काढलं. तर अशा प्रकारे आता कुंकवाने स्वस्तिकने काढलं, मी अक्षदानेच काढलं. पाट जर असला ना तर कुंकवानेच काढते मी, पण कापडावरती अक्षदाने स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती बाप्पांना स्थापन करायचं, म्हणजे काहीतरी शुभचिन्ह बाप्पांखाली पाहिजे. आता मी गणपती बाप्पांना तिथे ठेवते. तर एकटीच होते मी घरामध्ये ना, राहुल आणि मिस्टर जरा कामात बिझी होते म्हणून मीच ठेवलं बाप्पांना उचलून तिथे मंदिरामध्ये, नाहीतर राहुललाच सांगितलं असतं. छान माझे बाप्पा आता इथे मंदिरात बसले आणि मी आता त्यांची पूजा करून घेते.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आता इथे मी गणपती बाप्पांच्या समोर आहे ना देवघरातील देवांना ठेवण्यासाठी पायरी पण काढलेली होती. पण बरेच जण म्हणताय की ईशान्य कोपऱ्यात देवघर आहे तर देवांना तिथेच राहू द्या, इकडे ठेवू नका. त्यामुळे मग मी इथे बाप्पांनाच ठेवलं आहे, फक्त देवघरातील देवांना नाही ठेवलं. पण मला समजत नाही आहे इथे देवघरातील देवांना ठेवू की नको ठेवू, कारण वायव्य कोपरा येतो तर आपलं पूजा करताना तोंड पूर्वेला पाहिजे हे तर खरं आहे, पण पश्चिमेला पण चालू शकतं. पण तरी पण मग मी इथे फक्त बाप्पांनाच ठेवलं, त्यामुळे मग देवघरातील देवांना नाही ठेवलं. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नेमकं मी काय करू. आणि हे बघा धूप खूप छान मस्त पेटला आहे, तर सर्व धूप आहे ना बाप्पांकडेच जातोय आज. आणि असं म्हणतात की जेव्हा अगरबत्तीचा किंवा मग धूपचा धूर असतो ना, तो जेव्हा देवांकडे जातो, बाप्पांकडे जातो ना, त्यावेळेस बाप्पा खूप प्रसन्न असतात, आनंदी असतात.
मस्त सकाळी सकाळी बाप्पांची पूजा झाली आहे आणि खरंच खूप छान वाटतंय ना बाप्पांना मंदिरामध्ये बसवून. तर बाप्पा पण छान दिसताय मंदिरामध्ये आणि मस्त पूजा झाली, तर आता बरं वाटतंय जरासं. तुम्हालाही कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभ सकाळ.